शेतकरी आत्महत्या करता, मोठ्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या करता. यवतमाळ जिल्हा तसाही आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे. ह्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला भाव नसल्यामुळे शेतकरी आत्महत्या करताय, व्यापारी सुद्धा परेशान आहे. मोठ्या प्रमाणात जीएसटी लादल्या जात आहे. जर आता यांच्या बीजेपी सरकारच्या काळात देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हटलं होतं, त्यावेळी 2014मध्ये शेतकऱ्याला 8,000, सोयाबीनला 8,000 भाव द्या, कापसाला 10,000 भाव द्या. तर आता एवढी परिस्थिती बेकार आहे का सोयाबीनला 4,500च्या वर भाव नाही, शेतकऱ्याला परवडत नाही. म्हणून आमची अशी मागणी आहे का सोयाबीनला 8,000 भाव दिला पाहिजे व कापसाला 10,000 भाव दिला पाहिजे. कारण शेतकरी जगला तर देश जगेल. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. तर शेतकऱ्याला जर तुम्ही मारत असाल, शेतकरी हा अर्थव्यवस्था चालवतो, ग्रामीण भागातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था चालवतो, तर शेतकऱ्याला जर दुर्लक्ष करत असाल, यांचे म्हणणे आहे शेतकरी प्रचंड महागाई वाढली, तेलाचे भाव वाढत आहे, बाकी भाव वाढत आहे, पेट्रोल डिझेल वाढत आहे, शेतकऱ्याला हा शेती करणं परवडेबल नाही आहे. तर म्हणून आमची मागणी आहे शेतकऱ्याला सोयाबीनला 8,000 व कापसाला 10,000 भाव दिलाच पाहिजे. जर याच्यानंतर भविष्यात जर दिला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, शेतकऱ्याला घेऊन रस्त्यावर उतरू, यांना भाव देण्यासाठी भाग पाडू. कारण शेतकरी हा देशाचा आर्थिक कणा आहे. यांना जर लंब कराल तर तुम्ही खबरदार, तुम्हाला शेतकरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला जागा दाखवून देईल, हे आम्ही सांगू इच्छितो.
संजू भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. म्हणजे गायकवाड त्यांनी राहुल गांधीबद्दल आमचे अति राहुल गांधी हे देशाचे नेते आहे, विरोधी पक्ष नेते आहे, देशाचे नेते आहे, अतिशय चांगलं काम. याच्याबद्दल जे अतिशय घाणेरड्या शब्दात जे बोलले त्याबद्दल आम्ही तीव्र निषेध करतो. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण राहुल गांधी एक देशाचे नेते आहेत, ज्यांनी आत्ताच 8 ते 9 हजार किलोमीटर पैदल चालून भारत जोडो ही यात्रा काढली व देशाला एकत्र राहण्यासाठी, अखंड राहण्यासाठी त्यांनी एक सर्व पूर्ण भारत देशामध्ये त्यांनी एक पूर्ण एक लाट निर्माण केली. विरोधी पक्ष भाजप मोठ्या प्रमाणात अत्याचार अन्याय करत आहे, याच्या विरोधात लढण्यासाठी हा राहुल गांधी आमचे नेते सक्षम आहे व अतिशय क्वालिफाईड आहे, हुशार आहे. त्यांनी जे देशासाठी जे योगदान दिलं हे न विसरणारं योगदान आहे. भविष्यात काँग्रेस असा पक्ष आहे का देशाला वाचवू शकते, आर्थिक क्षेत्रात असो, सामाजिक क्षेत्रात असो, सर्व धर्म, सर्व देश, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा पक्ष आहे. ह्या पक्षाला कुठेतरी एकत्र पाठबळ दिलं पाहिजे. आम्ही काँग्रेस पक्षाचे सर्व वणी विधानसभेतील सर्व पदाधिकारी राहुल गांधीच्या पाठीशी भक्कमपणे उभे उभे आहे. कारण राहुल गांधी देशाचे मोठे नेते आहे, विरोधी पक्ष नेते आहे. त्यांच्या जे असे असे वक्तव्य हे अतिशय लोकशाहीला घातक आहे. भविष्यात लोकशाही वाचवायचं असेल तर काँग्रेस मजबूत केली पाहिजे. तर राहुल गांधीवर जे वक्तव्य बद्दल याचा तीव्र निषेध करतो व ह्या नेत्यांना अटक केली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. राहुल गांधी आगे बढ़ो, सोनिया गांधी आगे बढ़ो, प्रतिभाताई आगे बढ़ो, प्रतिभा.